नेरळ ग्रामपंचायतमधील राजकारण आता थेट जनतेसमोर आले आहे. महिला सरपंच उषा पारधी या मनमानी करून प्रशासन चालवतात असा आरोप करून सरपंच वगळता अन्य सर्व 15 सदस्यांनी आपल्या पदाचे राजीनामे सरपंच यांच्याकडे दिले आहेत. नेरळ ग्रामपंचायतमधील या राजकीय भूकंप आणि घडामोडी यांच्यामुळे नेरळ ग्रामपंचायतमधील सुप्त राजकारण बाहेर आलं आहे. कर्जत तालुक्यामधील नेरळ ग्रामपंचायतचे सरपंच उषा पारधी यांनी प्रशासन चालविला एकांगी कारभार केला असा आरोप करून आज 18 जुलै रोजी सरपंच वगळता अन्य सर्व 15 सदस्यांनी आपल्या पदाचे राजीनामे दिले. सरपंच उषा पारधी यांची भेट घेऊन सर्व सदस्यांनी आपल्या पदाचे राजीनामे दिले. त्यात सत्ताधारी गटाचे 11 आणि विरोधी गटाचे 4 सदस्यांचा समावेश आहे. राजीनामा देणारे सदस्यांमध्ये उपसरपंच मंगेश म्हस्कर तसंच सदस्य राजन लोभी, संतोष शिंगाडे, श्रद्धा कराळे, शंकर गोडविंदे, पार्वती चंचे, गीतांजली देशमुख, उमा खडे, शिवाली पोद्दार, तर विरोधी पक्षाचे प्रथमेश मोरे, नितीन निरगुडे, शारदा सालेकर, पार्वती पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अतुल चंचे आदी सर्व सदस्यांनी आपल्या पदाचे राजीनामे दिले आहेत. सरपंच उषा पारधी यांच्याकडे राजीनामे देण्यात आल्यानंतर सर्व सदस्यांनी त्याबद्दल माहिती पत्रकार परिषद घेऊन दिली.
नंतर सरपंच उषाताई पारधी यांच्या नेतृत्वात ते काम करत होते. पण काम करत असताना एक प्रकारे असं दिसून येत होतं की कुठे आम्हाला सत्ताधारी विरोधकांना त्रास चालू होता आणि गावात जे जे प्रश्न समस्या होत्या, घनकचरा असेल, सांडपाणी असेल, पाण्याची सर्वात मोठी समस्या, यांचे एवढे प्रश्न समस्या होत होते तरी कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद देत नव्हते. आणि यात जास्त करून सरपंच ही गोष्टींनी सरपंच आणि प्रशासक यांनी एवढा हलगर्जीपणा केला की आम्ही सदस्य असून आम्हाला सदस्यांचं महत्त्व नव्हतं. आम्ही एक एक दोन दोन महिने तक्रारी मांडत होतो, त्या तक्रारी पूर्ण केल्या जात नव्हत्या. आम्ही BDOकडे गेलो, COकडे गेलो, यांच्याकडनं पण करून काही प्रश्न आमचे सॉल्व्ह होत नव्हते, कारण त्यांच्याकडनं वरतून दबाव यायचा यांच्या विरोधात गेलो तर. तर अशा गोष्टीला प्रत्येक टायमाला आम्ही विरोध करत गेलो, विरोध केलो, शेवटी आम्हीही कंटाळलेलो. त्यानंतर तुम्हाला सांगू, आज LEDचा एवढा मोठा ग्रामपंचायत भ्रष्टाचार झाला. गेले एक वर्ष मी स्टेट लाईटची माहिती मागवतोय, अजूनपर्यंत स्टेट लाईटची माहिती बॉडी देऊ शकली नव्हती मला. आता कालांतराने नेरळमध्ये एवढी पाण्याची समस्या निर्माण झाली. आम्ही शिवसेनेच्या तर्फे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे आज नेरळमध्ये गेले 6 महिने मोफत टँकरने पाणी वाटप ठेवलेलं. आज तुम्ही बघाल 15 हेक्टरचा भ्रष्टाचार. आज 15 हेक्टरच्या ठेकेदाराला ऑलरेडी अगोदर बिल दिलं आणि वस्तू नंतर आणण्यात आल्या. आणि कुठलीही ग्रामपंचायतमध्ये प्रशासन चालवताना काही गोष्टी विकत घ्यायच्या तर कुठलेही प्रोसिड्युअर घ्यायचे नाही, कोणाला कसली चेक देत द्यायचे, म्हणजे एवढा प्रमाणात भ्रष्टाचार होता. आता एखाद्या सदस्यांनी जर कर्मचाऱ्याला काम सांगितलं, बाबा हे इथलं आमच्या वॉर्डचं साफसफाई कर, इथल्या गावातला प्रश्न हे कर, तर ते अजिबात एक एक दीड दीड महिना आमचं काम ऐकत नाही. म्हणजे जाणीवपूर्वक आमची कामं करायला सांगायची नाही का काय, ते सरपंचाला माहिती. पण एवढा विरोध करून सुद्धा म्हणजे ते काहीच म्हणजे सदस्यांना सदस्याचा व्हॅल्यू नव्हता. म्हणजे अक्षरशः आम्ही आता कंटाळून नेरळ ग्रामपंचायत सदस्याचा राजीनामा देतो.
तर त्यांचं एकच म्हणणं आहे का कुठले निर्णय म्हणजे सरपंचाचे जे निर्णय आहेत ते सरपंचांनी कधी घेतले तर ते त्यांना ते म्हणजे काही गोष्टी खटकत होत्या किंवा काही नियमानुसार म्हणजे सरपंचाला किती अधिकार आहे काय आहे ते सरपंचाने सरपंचाच्या अधिकाराने सरपंचांनी केलेल्या असतील गोष्टी. म्हणजे पण जे काही ते 15 इत्ताचे बोलतात ना, तो विषय असं काही झालेला नाही. आपण ज्या काही म्हणजे त्या वस्तू खरेदी केलेल्या आहेत त्या आपण तिथे वस्तू आणलेल्या आहे आणि आपल्याकडे बिल वगैरे सगळं आहे.
प्रत्येक वेळी सरपंचांचे जे पती आहेत कृष्णा पारधी हे ग्रामपंचायतीच्या कारभारामध्ये हस्तक्षेप करतात असा देखील त्यांनी आरोप केला. यावरती आपण काय सांगता?
जर त्यांनी जर काही म्हणजे माझे पती कृष्णा पारधी यांनी काही आक्षेपणा केला असेल तर त्यांनी सिद्ध करावं, बाकी माझा काही विषय नाही. जर त्यांनी कुठल्या प्रकारचं कुठल्या कागदपत्रावर सही केल्या असेल किंवा कुठल्या रजिस्टरवर सही केल्या असेल तर त्यांनी तसं सिद्ध करावं.
ग्रामपंचायतीची जे पाणीपट्टीची बिलं आहेत त्या पाणीपट्टीच्या बिलामध्ये देखील मोठा भ्रष्टाचार आहे असं संतोष शिंगाडे यांनी सांगितलं, तसे पुरावे सुद्धा त्यांनी दिलेले आहेत. तर नक्की असं काही आहे का आपल्यापर्यंत अशा काही गोष्टी आल्यात का?
माझ्यापर्यंत तर आजपर्यंत ते गोष्ट काय माझ्यापर्यंत आली नाही. पण कुठल्या कर्मचाऱ्यांनी जर काय भ्रष्टाचार केला असेल तर त्यांना आपण सस्पेंड करायचा पण अधिकार आपला असेल त्याच्यात, किंवा त्यांना आपण घरी बसवू शकतो.
Karjat Live Mahesh Bhagat, नेरळ.